वाढदिवस संघर्ष योद्ध्याचा या विषयावर आज आपण भाष्य करणार आहोत. मनोज जरांगे पाटील अतिशय फाटक्या घरातील व्यक्तिमत्व, अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या घरातील हे व्यक्तिमत्व, शून्यातून विश्व निर्माण करणारं हे व्यक्तिमत्व. अर्धवट शिक्षण परिस्थितीमुळे सोडावं लागलं आणि त्या माळरानावर शेती असल्यानं ती काही फक्त मोसमी पिकं बाजरी वगैरे अशा प्रकारची यायची, तर त्यामुळं त्यांनी <clears throat> गोदाकाठच्या पठ्ठ्यामध्ये उपजीविकेसाठी, उदरनिर्वाहासाठी या ठिकाणी ते आले आणि त्यांचा मूळ स्वभाव हा माणसं जोडण्याचा होता आणि तो त्यांना स्वस्थ बसू देईना, कारण गावाकडं असतानाही त्यांनी तेच केलं आणि एका हॉटेलमध्ये त्यांनी चाकरी पत्करली. हे करत असताना त्यांनी मित्र जमवले, सवंगडी जमवले, जीवाभावाचे मित्र जमवले आणि अनेक आंदोलनाला सुरुवात केली. त्यांनी शहागडला आंदोलन केलं, अंबडला आंदोलन केलं, छत्रपती संभाजीनगरला मोर्चा आणला, त्यांनी मुंबईला लाँग मार्च काढला. कधी त्यावेळेस लोकांना मनोज जरांगे पाटील हे नाव माहीत नव्हतं. त्यानंतर त्यांनीच आणखी कंटिन्यू आंदोलनाची त्यांची ही धार ही सतत राहिलेली आहे. साष्टी पिंपळगावला जवळपास साडेतीन महिने आंदोलन चाललं आघाडी सरकारच्या काळामध्येच. भांबेरीला, वडीकाळ्याला अशा वेगवेगळ्या गावांना आंदोलन करत करत एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी त्यांनी शहागड येथे सोलापूर धुळे हा राष्ट्रीय महामार्ग रोखला, रास्ता रोको आंदोलन केलं आणि उपस्थित जवळपास एक लाखाच्या आसपास समुदायाला त्यांनी संबोधन केलं आणि त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला होता की आज दुपारी एक वाजेपर्यंत जर तुम्ही आरक्षणाचा प्रश्न सोडवला तर या ठिकाणी मी माघार घेतो आणि तुमच्यासोबत आहे, आणि जर केलं नाही तर मी अंतरवाली सराटीला आमरण उपोषणाला बसणार आहे. त्यांनी त्यांचं भाषण जबरदस्त झालं. त्याच भाषणातील हे वाक्य आहेत. त्यांनी स्वतःच्या पत्नीला असं म्हटलं की आलो तर तुझा नाही तर समाजाचा, आणि तू कुंकू पुसून तयार राहा, हे वाक्य त्यांचे त्या या <clears throat> शहागडच्या रास्ता रोको आंदोलनातील भाषणाचे आहेत. आणि त्यानंतर दोनच्या पुढं त्यांनी ते आंदोलन संपलं. सगळ्या बांधवांना विनंती केली, माता बावल्यांना विनंती केली की तुम्ही सुखरूप घरी जा, आणि आंतरवाली सराटीला त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. अगदी चौथ्याच दिवशी शांततामय आंदोलकावर प्रचंड असा लाठीमार झाला. कोणाचे डोळे गेले, कोणाचे पाय मोडले, कोणाचे हात मोडले, कोणाच्या बरगड्याला मार लागला, कोणाचे डोके फुटले आणि अक्षरशः काहींच्या हाडाची चाळण झाली, एवढे छर्रे त्या ठिकाणी बंदुकीचे उचले. अश्रुधुराचा मारा करण्यात आला, प्रचंड अशा प्रकारचे. आणि त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील हे नाव पोहोचलं. ते माहीत नव्हते असं नाही, ते गेल्या वीस वर्षापासून पेक्षा जास्त दिवसापासून सार्वजनिक जीवनात आहेत, परंतु त्यांचं नाव घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. तर ते ते सरकारनं केलेल्या पापामुळं, सरकारनं घडवून आणलेल्या लाठी हल्ल्यामुळं, सरकारनं केलेल्या अमानुष अत्याचारामुळं या ठिकाणी त्यांचं नाव हे घराघरापर्यंत पोहोचलं. आणि मग त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. सतरा दिवस त्या ठिकाणी आमरण उपोषण चाललं आणि सरकारचे मंत्री आले. बाकी त्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. काहींनी कानात बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी स्पष्ट सांगितलं जे काय बोलायचे ते समोर बोलायचे, हे ला हे समोर बोल, पब्लिक बसलेली हे मायबाप जनता यांच्या समोर बोलायचं. गिरीश महाजन असतील किंवा रावसाहेब दानवे पाटील असतील, यांनी त्यांना सांगितलं की आपण बाजूला बोलू. त्यांनी सांगितलं स्पष्ट, जे काय आहे ते समोर बोलायचं, लोकांच्या समोर, माझं काहीही लपून किंवा काहीही गुपित नाही, स्पष्ट. तर अशा प्रकारचं मॅनेज न होणारं आणि पारदर्शक नेतृत्व लोकांनी अनुभवलं आणि म्हणून लाखो नव्हे करोडोंचा समुदाय हा जरांगे पाटलाच्या पाठीशी उभा राहिला. चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जागतिक दर्जाची महारॅली आणि महासभा या ठिकाणी झाली. दोन वेळेस त्यांना संबोधित करावा लागला. या अगोदर गोरीगंधारी येथे झालेल्या आंदोलनामध्ये बेचाळीस बांधवांनी त्यावेळेस आत्महत्या केल्या होत्या मराठा आरक्षणासाठी. तर त्यांना आघाडी सरकारला त्यांना दहा लाख रुपये प्रत्येकी द्यावे लागले. हे जरांगे पाटलाचंच यश आहे. काहींना नोकऱ्या दिल्या तर हे जरांगे पाटलाच्याच आंदोलनाचं यश आहे. सरकारनं न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन केली, हे जरांगे पाटलाच्या आंदोलनाचंच यश आहे. असे कित्येक गोष्टी सांगता येतील की जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे घडलेलं आहे. मराठा विद्यार्थ्यांचे वसतिगृह हा मुद्दा प्रखरतेनं रेटला. सारथीमध्ये नव्यानं काही योजना सुरू झाल्या, हे जरांगे पाटलाच्या रेट्यामुळंच घडलं. त्याचबरोबर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता हा S C S T O B C विद्यार्थ्याबरोबरच मराठा विद्यार्थ्याला देण्याचा सरकारनं निर्णय घेतला.
तालुका पातळीवर अडोतीस हजार, त्रेचाळीस हजार जिल्हा पातळीवर आणि मोठ्या शहरामध्ये एकावन्न हजार, तर मेट्रो सिटीमध्ये साठ हजार अशा प्रकारचा हा वसतिगृह निर्वाह भत्ता हे जरांगे पाटलाच्या आंदोलनाचंच यश आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरक्षण म्हणजे काय हे सामान्यापर्यंत त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचवलेले आहे, चुलीपर्यंत त्यांनी ते आरक्षण नेलेलं आहे. जरांगे पाटलाच्या आंदोलनाचे अनेक यश या ठिकाणी आहेत. कुणबी नोंदी होत्या <clears throat> त्यात वाढ झाली आणि जवळपास सत्तावन्न लाखापर्यंत कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. जवळपास महाराष्ट्रामध्ये चौवेचाळीस हजारपेक्षा चौवेचाळीस लाखापेक्षा जास्त प्रमाणपत्र त्या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये आलेले आहेत. हे जरांगे पाटलाच्या आंदोलनाचंच यश आहे. ज्या मराठवाड्यामध्ये सिंगल कुणबी प्रमाणपत्र नव्हतं त्या मराठवाड्यामध्ये ज जवळपास दीड लाख कुणबी प्रमाणपत्र जरांगे पाटलाच्याच आंदोलनामुळं या ठिकाणी आलेले आहेत. अशी कित्येक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील की जरांगे पाटलानं या ठिकाणी समाज जागा केलेला आहे. शेकडो वर्षानं झोपलेला समाज हा जागा करण्याचं काम मनोज जरांगे पाटील या व्यक्तिमत्वानं केलेलं आहे. आजही प्रचंड अशी ताकद त्यांच्या शब्दामध्ये निर्माण केलेली झालेली आहे. आणि सरकार फक्त ओबीसी मतांच्या भीतीपोटी मराठाला संविधानिक किंवा न्याय हक्क द्यायला तयार नाही. जे राज्यघटनेमध्ये आहे, जे न्यायालयामध्ये ते टिकतंय ते आरक्षण द्यायला सरकार अजूनही कचरते, अजूनही घाबरतंय. मात्र मनोज जरांगे पाटील हे अशा प्रकारचं एक अजब रसायन आहे की ते सरकारला मराठा समाजाला न्याय मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही हे मात्र निश्चित आहे. सरकारनं कितीही ढकलण्याचा पुढे प्रयत्न केला, विरोधी पक्षांनीही किती चाल ढकल केली तरी जरांगे पाटील मात्र न हटणारं व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे आणि राज्यभर <clears throat> त्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम, एक सामाजिक उपक्रम, लोकोपयोगी उपक्रम, चमको नाही तर लोकोपयोगी उपक्रम राबवून हा वाढदिवस राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. अनेक ठिकाणी वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक ठिकाणी <clears throat> शाळेतील मुलांना वह्या, पेन, पेन्सिल, खोडरबर या शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं जाणार आहे. पंढरपूरसारख्या ठिकाणी तर विद्यार्थ्यांना स्कूल बॅग त्या ठिकाणी प्रिंटेड तयार केले आहेत मराठा बांधवांनी. तर नांदेडसारख्या जिजाऊनगरमध्ये पाच हजार वटवृक्ष त्या ठिकाणी लावण्याचं काम या ठिकाणी आज केलं जाणार आहे. म्हणजे आणि रक्तदानाचा महायज्ञ आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. प्रचंड प्रमाणाचा रक्त पुरवठा तुटवडा या ठिकाणी होत आहे आणि जरांगे पाटलाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर राज्यभर मराठा बांधव आणि विविध त्यांच्यावर प्रेम करणारे विविध समाज बांधव हे या वाढदिवसामध्ये सहभागी होणार आहेत. अनेक ठिकाणी रॅलीचं आयोजन केलेलं आहे, अनेक ठिकाणी मेळाव्यांचं आयोजन केलेलं आहे, अनेक ठिकाणी मार्गदर्शन सभा आहेत, अनेक ठिकाणी व्याख्यानं आहेत. जरांगे पाटलाचा वाढदिवस हा दणक्यात साजरा होणार आहे. मात्र ते सामाजिक उपक्रम राबवून, लोकोपयोगी उपक्रम राबवून किंवा निराधारांना आधार देऊन काही वृद्धाश्रमामध्ये लोक जाणार आहेत तिथंही काही मदत करणार आहेत, काही अनाथाश्रमामध्ये जाणार आहेत तिथंही काही मदत करणार आहेत. तर अशा प्रकारचा हा संघर्ष योद्ध्याचा हा वाढदिवस आहे आणि तो राज्यभर आज दणक्यात आणि उत्साहात साजरा होणार आहे. आणि हे नेतृत्व मराठा समाजाला न्याय मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही हे मात्र निश्चित आहे.